ठाण्यातील स्वयंभू अशा सिद्धिविनायकाच्या मंदिरात जाऊन सिद्धिविनायक दर्शन घेतल्यानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांनी प्राचीन कोपिनेश्वर मंदिरात दर्शन घेतले. त्यानंतर धर्मवीर आनंद दिघे यांच्या समाधीवर नतमस्तक होऊन महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे हे मतदानासाठी निघाले आहेत. या ठाण्यामध्ये याआधी देखील गद्दारी झाली होती, परंतु ठाणेकरांनी धर्मवीरांच्या पाठीशी खंबीर उभे राहून पुन्हा एकदा शिवसेनेला सत्ता मिळवून दिली होती. त्याचप्रमाणे ही लढाई देखील गद्दार विरुद्ध निष्ठावान असल्याचे राजन विचारे यांनी सांगितले. तसेच या लढाईमध्ये निष्ठावंताचा देखील विजय होईल असा विश्वास देखील महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांनी व्यक्त केला आहे.
मला वाटतं ठाणे जिल्ह्याचं दैवत आणि आमचं दैवत गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतीस वंदन करण्यासाठी आणि त्यांच्या आठवणीशिवाय एकही दिवस किंवा एकही क्षण जात नाही. आणि आज या ठिकाणी लोकशाहीचा उत्सव म्हणजे खऱ्या अर्थाने आज मतदान या ठिकाणी जो दिवस आहे आणि त्या दिवशी आज धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या समाधीस्थळावरती जे स्मृतिस्थान आहे आमचं, त्या ठिकाणी आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे.
सर, मतदार देखील मोठ्या प्रमाणात बाहेर पडलेले आहेत. कसं बघताय या सर्व गोष्टीकडे?
मला वाटतं मतदार राजा जो आहे तो ह्या क्षणाची वाट बघत होता. खऱ्या अर्थाने लोकशाही जी आहे, जे लोकशाहीचं स्वातंत्र्य आहे आणि आज तुम्ही बघितलं असेल सकाळी 7 वाजल्यापासून मतदान केंद्रावरती गर्दी आपल्याला बघायला मिळते आणि लोक ह्या क्षणाची वाट बघत होते, ती क्षण आज आलेला आहे. आणि तुम्ही बघितलं असेल ज्या ठाण्यातून गद्दारी झाली, दुसऱ्यांदा गद्दारी या ठिकाणी या ठाण्यामधून झाली. आणि तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी धर्मवीर आनंद दिघे साहेब या ठाणे जिल्ह्याचं दैवत होतं आणि ते असताना त्यावेळेला ते झालं होतं आणि त्यावेळेला सर्वांचे राजीनामे त्या ठिकाणी घेतले होते. आणि त्यानंतर ठाण्यामध्ये परत एकदा शिवसेनेचं या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये सत्ता आली होती. अशा पद्धतीने आता दुसऱ्यांदा ही गद्दारी झालेली आहे आणि ही लढाई निष्ठावंत विरुद्ध गद्दार अशी लढाई आहे. आणि साहेबांचं तर ब्रीदवाक्य होतं की गद्दारांना क्षमा नाही आणि या गद्दारांना क्षमा नाही या स्लोगनचंच या ठिकाणी आज ठाण्याचे नागरिक, जागरूक नागरिक या ठिकाणी अनुकरण करतील आणि खऱ्या अर्थाने सच्चाईला आणि निष्ठावंताला या ठिकाणी परत ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर येथील जे जागरूक नागरिक आहेत ते मला तिसऱ्यांदा या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करण्याची संधी देतील.